आई, हे पाय, मी तुझ्यासाठी काय आणलंय.
काय?
लय बडबड करीत राहतेस ना तू. पाय खोलून काय तर काय?
अंगठी.
बघ तर पहिलं. पाय कशी आहे?
छान आहे.
छान आहे, घाल तर.
नाही येत.
हा येते ना, नाही येत म्हणा. घालून तर पाय पहिलं. आताच नाही म्हणती. कशी आहे?
छान आहे.
छान आहे का?
हम्म.
बाप्पा, तरी हसू नाही तोंडाव तुया.
काय हसू बापा, तुझी बायको रुसली मला आणलंस तर.
होय ग.
मग मला?
तुला आहे ना.
मी छोटी आहे, नाजूक.
मग काय झालं?
मलाही मोठी पाहिजे ना. तुम्हाला मोठी, त्यांना मोठी आणली आणि मला छोटीच का?
मग काय झालं आईला आणली तर? पहिली बार काहीतरी दिले आईला.
एक वर्षाच्या बाद आणले तर काय नवल झाले?
हा? मग काय झालं? चांगली तर दिसायली ना तुझ्या हातामध्ये.
चांगली दिसायली.
हा, लेकाने जरी एवढंसं जरी दिलं तर ते लय मोठी गोष्ट राहती.
छान. मग चांगली दिली ना. आता मला मनी कर.
काय मनी कर?
मनी कर आणि कडे पाटल्या कर.
तू तेच फरमाईश राहतात, मनी कर, कडे पाटल्या कर. काय कडे पाटल्या घालणारे काय माहिती एवढ्या.
हो, तुम्हालाच काम येईल ना.
काय काम आहे? अंगठी पाय किती भारी दिसायली तुझ्या हातामध्ये.
छान दिसायली.
केवढ्याची तुला माहिती आहे का ती?
केवढ्याची?
सांगत नसतात पैसे.
बरं, नको सांगू.
चांदी किती लई महाग झाली आता.
चांदी लय महाग झाली, पण ठोकर वोकर आणलीस, मला आवडली.
मग कशी आहे पाय ना ती.
छान आहे.
हे बघू शकता मित्रांनो, कशी आहे अंगठी. ब्लर ब्लर दिसू राहिलं. हे बघा.
आईसाठी आणली.
आईसाठी सरप्राईज आहे. कमेंट करून विचारा जर प्राईज विचारायची असेल तर.